नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश बालसिंग अ, वाळकीतून बोलतो आहे. माझं दुकान आहे ओम साई ऍग्रो या नावाने, नगरपासून अहिल्यानगरपासून तेरा किलोमीटर आहे. श्रीगोंदा हायवेला आहे. तर अ, मी तुम्हाला आज माझ्या दुकानाबद्दल काही आम्ही जे ऑर्डरप्रमाणे अवजार बनवतो त्याबद्दल थोडी माहिती सांगणार आहे. तर अ, सर्वप्रथम तुम्हाला <clears throat> पेरणी यंत्रापासून चालू करू. तसं आम्ही ट्रॉयला पण बनवतो सगळ्या सात चार आठ चार नऊ पाच दहा सहा ऑर्डरप्रमाणे जे असेल ते तुम्ही काही पण बनवा सांगा, ते तुम्हाला शेती अवजारासंदर्भात आम्ही काही पण बनवून देतो. तर तुम्हाला आज मी भूमी कंपनीचे माझ्या डीलरशिप
कभी कभी मेरे कभी कभी।
आहे. तर अ, भूमी कंपनी पहिली कशी आहे ते तुम्हाला सांगतो. भूमी कंपनी ही नामांकित पाच कंपन्यामधले स्टँडर्ड एक नंबर म्हटलं चालतं कंपनी, या पद्धतीची कंपनी आहे. हा शंभर टक्के स्टीलमध्ये येते. दुसरी गोष्ट, ह्या कंपनीमध्ये बारा बेरिंग येतात, ज्या दुसऱ्या कोणत्याही कंपनी अवेलेबल नाहीत. बेरिंग सांगा तुम्हाला तर हे ज्या ठिकाणी कंपनी बुश वापरले होते, पहा इथं, पहा इथं बुश येतं, ह्या बुशच्या ठिकाणी बेरिंग आहेत, टोटल बारा बेरिंग आहेत. आणि दुसरं एक महत्त्वाचं, हे शंभर टक्के स्टील आहे, एक एम एममध्ये स्टील आहे. तर दुसरं एक हे बी बी उरल्यानंतर बी काढण्यासाठी कंपनीने दिलं आहे. हे काढल्यानंतर या ठिकाणी बी येतं आणि साधं काही थोडं पण काय काही लागलं त्या ठिकाणी बी काढता येतं माणसाला. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे. आणि हे खालचं जे पेरणी यंत्र आहे ते ऑर्डरप्रमाणे, म्हणजे सहा बारा नऊ बा नऊ अठरा आठ सोळा, तुम्हाला जसे पाहिजे तसं आम्ही अवजार बनवून देतो <clears throat> तुमच्या ऑर्डरप्रमाणे. तर आम्ही संपूर्ण जी डी मटेरियल वापरतो. रेट बी तुम्हाला परवडेबल असे रेट आमच्याकडे अवेलेबल आहेत. तर आमच्या कामाची क्वालिटी पाहिली तर तुम्हाला हे समजून येईल. आमच्या कामाची क्वालिटी पहा, वेल्डिंग पहा कशी आहे. दुसरी गोष्ट, आमची साऱ्या सिस्टीम पहा, सारा आम्ही आतून पस्तीस पाचचा अँगल हेवी लावतो, जेणेकरून दगड आला, माती किती लोड आला तरी हा बेंड होणार नाही. अशा पद्धतीचा आम्ही हेवी प्रकारचं लावत आहे. दुसरं म्हणलं तर हे झालं पेरणी यंत्र. या पेरणी यंत्रामध्ये आम्ही दुसरं अजून नऊ पाच समजा हे नऊ फणी, अकरा फणी, सात फणी, पाच फणी, शेतकरी जशी ऑर्डर असेल त्या हिशोबाने आम्ही पेरणी यंत्र बनवून देतो. त्याचबरोबर हे झालं पेरणी यंत्र. दुसरं एक आहे आमच्या या ठिकाणी हे हे टेलर आहे, सात चार सात बाय चारचे, डाळिंबाच्या बागासाठी किंवा मग संत्र्याच्या बागा, छोट्या शेतकऱ्यांसाठी, जेणेकरून चारा जनावरांचा चारा व्हायचा यांसाठी सात बाय चारचे. त्यानंतर हे दहा बाय सहाची पाठीमाग आहे. आणि दुसरं एक महत्त्वाचं गोष्ट, यात पण आम्ही संपूर्ण जी डीचं मटेरियल वापरतो. एक बी एम एसचं आढळलं तर शेतकऱ्याने टेलर घ्यायचं नाही, ही मी खात्रीशी सांगतो. तर तुम्हाला समजा जर अवजार किंवा मग टेलर घ्यायचा असला तर वाळकी ओम साई ॲग्रो येथे येऊन जाणे. तुम्हाला नंबर खाली स्क्रीनवर नंबर दिला जाईल, त्या स्क्रीनवर फोन करा. ऑर्डरप्रमाणे तुम्हाला अवजारं, टेलर, काकरपाळी, सरयंत्र, तुम्हाला जे आवश्यक शेती अवजारं पाहिजे, पिपास, पणजी, जे शेतकऱ्याला लागतं ते ते सगळं आम्ही ऑर्डरप्रमाणे बनवून देतो. तर एवढं सांगून तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा आवडला आवडला असेल तर आम्हाला लाईक, सबस्क्राईब करा आणि एकदा आमच्या अवश्य दुकानाला येऊन भेटा. खाली नंबर देतो, त्या नंबर कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.